गडे क्रमांक या मैदानातला 15 सुटला. 15 मध्ये 6 जण पळतायत आणि 6 गाड्यांच्या लढत चालू आहे. त्यातला एक जण बाद झाला. अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली.
गाड्या क्रमांक 15चा निकाल. गाड्या क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर नवली गाडी सदगर संत बाळो प्रसन्न विकी साळुंके कुमठे या गाडीचा एक नंबराला विद्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
अय पळत येणार 15च होता का? हात वर करा 15 असला तर. हा वळा 14 वळा 14 बाराला की शेवटचे 16.